तुम्ही अजून पण बघा, ज्याने ज्याने जास्त देवाचं भजन केलं, ज्याने ज्याने देव देवाचा जास्त धावा केला, त्यांच्या संसाराचं वाटोळ झालं. जनाबाईंनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. सखूबाईंनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. मीराबाईंनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. चोखोबारायांनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. तुकोबारायांनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. माऊलींनी भजन केलं, संसारात झाला नाही. म्हणजे याचा एकच अर्थ आहे बनगर महाराज, की जास्त भजन करणाऱ्याचं देव वाटोळ करतो. अय भजनी मंडळ, जास्त भजन करणाऱ्याचं देव वाटोळ करतो. आणि देवाजवळ बापू काही न्याय नाही. ज्यानं बायको पळवली, ज्यानं बायको पळवली त्याच्या भावाला सोन्याची लंका. ज्यानं बायको पळवली त्याच्या भावाला सोन्याची लंका. आणि सक्का जोडीदार सुदाम्या बिन भाकरीचा मारला. बायको पळवणाऱ्याच्या भावाला सोन्याची लंका आणि सुदाम्या बिन भाकरीचा मारला. काय करतात तेवढं मला सांगा. अहो महाराज, देवाजवळ काही न्याय नाही. पाच पती असताना सुद्धा द्रौपदीनं कर्णाकडे बघितलं तरी द्रौपदीचं नाव पतिव्रतेच्या यादीत नंबर एक. आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला चौदा वर्ष आपल्या पतीसाठी हातामध्ये दुधाचा ग्लास घेऊन उभी राहिली, यादीत कुठं नाव नाही. आपण एक भाकरी खाल्ली तर लोक म्हणतात अरे त्याला खाण्याचं भान नाही. आणि सात खंडे अन्न हाणून सुद्धा दुर्वास उपाशी. आपण एक बायको केली तर लोक म्हणतात तो संन्याशी नाही. आणि पट्ट्याला सोळा हजार एकशे आठ बायका, गडी ब्रह्मचारी. देवाजवळ काही न्याय नाही. जो दुसऱ्याच्या घराला छत बांधतो त्याच्याच घराला छत नाही. जो दुसऱ्याच्या घराला दरवाजा बसवतो त्याच्याच घराला दरवाजा नाही. जो साखर कारखानाचे चेअरमन आहे त्यालाच डायबिटीज आहे. काय जणांना पाचशे एकर जमीन आहे, पोरगच नाही. आणि काय जणांना एक गुंठा जमीन नाही, अकरा पोर. देवाजवळ काही न्याय नाही. म्हणजे याचा एकच अर्थ आहे की जास्त भजन करणाऱ्याचं देव वाटुळ, देव वाटुळ. मग आता काय काय लोक म्हणतील महाराज आमच्या बुद्धीला ताण आला. मग जास्त भजन केल्यानं देव जर संसाराचं वाटुळ करत असेल तर भजन करायचंय कशासाठी? अंकुश महाराज म्हणत असतील मग आता जास्त भजन केल्यानं जर देवाचं वाटोळ होत असेल तर आपलं पंढरपुरीच्या निवांत उघडून बसलेला बरा. पण तसं तसं काय ते काय म्हणत नाही. पण आता ऐका, ज्याने ज्याने देवाचं भजन केलं त्यांच्या संसाराचं वाटोळ झालं, मान्य आहे. त्यांच्या जीवनामध्ये अडचणी आल्या, मान्य आहे. त्यांच्या जीवनामध्ये दुःख आलं, मान्य आहे. त्यांच्या जीवनामध्ये संकट आली, मान्य आहे. त्यांना त्रास झाला, मान्य आहे. त्यांना समाजाने त्रास दिला, मान्य आहे. पण त्यांना जगाचा बाप भेटला, त्यांना जगाचा बाप भेटला. अहो बनगर महाराज, सखूबाईंनी भजन केलं, वाटोळ हो द्या संसाराचं, पण देव भेटला. जनाबाईंनी भजन केलं, वाटोळ झालं संसाराचं, देव भेटला. गाता पाण्यात टाकला, टाकू द्या, पण तुकोबाराय जगत गुरु ठरले. लोकांनी माऊलींच्या आई वडिलांचा बळी घेतला, पण ज्ञानेश्वर महाराज ज्ञानियांचे राजे ठरले. संतांचा नियम.